मुलांनो, आज आपण introducing twenty one to thirty पर्यंतचा हा टॉपिक शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला एक द- दशमान कांड्या असणारी एक पेटी आपल्याकडे आहे आपल्या शैक्षणिक साहित्याच्या, याच्या मार्फत आपण शिकूया. तर बघा, या दशमान कांडीमध्ये म्हणजेच दशमानलाच दशक असं म्हणतात आणि दशक म्हणजेच टेन्स इंग्लिशमध्ये. आता या टेन्स मध्ये किती ठोकळे आहेत बारीक बारीक ते मोजूया आपण. One two three four five six seven eight nine ten. बरोबर. म्हणजेच टेन ठोकड्यांची काय झाली, ही एक दशमान कांडी झाली. दशमान कांडीलाच आपण काय म्हणूया, टेन्स असं म्हणूया. हे झाले टेन्स. समजलं? एक टेन्स, हा टेन्स समजलं. आणि छोटे छोटे जे ठोकळे देतात याला म्हणतात युनिट, म्हणजेच एकक. युनिटला काय म्हणायचं? एकक. मग युनिट, आता मी एक युनिट आणि एक टेन्स ठेवला तिथं. मग आता बघा, हा टेन्स वन ठेवला म्हणून इथं वन लिहिला मी, आणि युनिट सुद्धा वन लिहिला, वन ठेवलेला आहे म्हणून काय ठेवला, वन वन ठेवला. समजलं? आता याला आपण नाव देऊया युनिट आणि याला नाव देऊया टेन्स. आलं लक्षात? हा, त्याच्यानंतर पहा, तर या ठिकाणी तुम्हाला काय आहे, या ठिकाणी तुम्हाला वन युनिट आणि वन टेन्स. मग म्हणताना वाचताना आपण टेन्स पासून सुरुवात करायची आहे.
आहे.
टेन्स पासून सुरुवात केली तर वन टेन्स वन युनिट हे झाले इलेव्हन. काय झाले मुलांनो? इलेव्हन.
इलेवन
आणखी मी एक ठोकळा जर समजा त्या ठिकाणी ठेवला तर त्या ठिकाणी काय झाले, टू झाले ना. आता वन टेन्स टू युनिट असं म्हणायचं आहे.
आहे.
आणि वन टेन्स टू युनिट किती झाले मग, किती झाले, ट्वेल्व झाले.
ट्वेल्व
समजत आहे का तुम्हाला? वन टेन्स टू युनिट काय झाले, ट्वेल्व झाले.
हो.
आलं लक्षात तुमच्या? हा, आता तुम्ही जर ठोकळे वाढवत वाढवत नेले तर one two twelve, one three thirteen, one four fourteen असं जात जात पुढे आपण जाता येईल. असं कुठपर्यंत, नाईन्टीन पर्यंत. मग आता जर मी तुम्हाला इथं टू ठेवले, आता वाचा बरं काय होईल हे. थांबा, वाच तितिक्षू,
ट्वेंटी
वाच. हे काय आहे, किती ठोकळे आहेत, किती कांडे आहेत ह्या, पाय बरं.
वन टू
वन टू. मग याला कसं वाचायचं, टू टेन्स, टू टेन्स. आणि ठोकळे किती आहेत छोटे,
टू unit
टू. मग टू unit. आलं लक्षात? मग नंबर लिहून दाखव बरं, कोणता नंबर ठेवलेला आहे तुझ्या समोर, कोणता नंबर आहे हा लिहून दाखव मला. किती आहेत ते, हे किती आहेत, हे ट्वेंटी आहेत बरोबर, टू झिरो ट्वेंटी. आणि हे किती आहेत, टू. मग हे ट्वेंटी आणि टू किती होणार,
twenty two
हा मग तू कसं लिहिलं, ट्वेंटी टू लिही बाळा खाली, ट्वेंटी to.
twenty
अरे ट्वेंटी आणि टू नाही लिहायचं आहे, ट्वेंटी टू लिहायचं आहे. म्हणजे ट्वेंटी आणि टू हे झाले ट्वेंटी टू. मग ट्वेंटी टू कसा नंबर लिहितात, तू लिहून दाखव बेटा, दे याच्याकडे ट्वेंटी टू लिहून दाखव.
Twenty two.
Two.
Good good. समजलं का तुला ट्वेंटी टू कसं लिहायचं आहे? आता जर आणखी आपण याच्यात कांडी वाढवली, आणखी एक कांडी वाढवली, काही ठोकळे वाढवले तर काय होईल? चल आता आश्लेषाकडे जाऊया.
Twenty.
आश्लेषा, आश्लेषा हा हा क्रमांक सांग मला काय आहे, तुला मोजायचा आहे. हे मोज किती आहे टेन्स वाले, याला टेन्स म्हणतात. सांग टेन्स वाले किती आहेत?
Ten.
हा किती आहेत हे?
Ten.
Ten. एका ठोकड्यामध्ये टेन आहेत. मग असे किती आहेत? किती कांडे आहेत? थ्री.
Three.
मग कसं वाचशील? Three Tens.
Three. Three ten.
हा किती युनिट? युनिट सांग.
Unit. Five. Three ten. Six unit.
बरोबर. मग नंबर लिहून दाखव बरं मला. थ्री टेन्स आणि सिक्स युनिट कसं लिह, किती नंबर आहे हा?
Three ten. Six unit.
six unit म्हणजे किती झाले? नंबर सांग. लिही इथं थ्री. हे किती आहे?
Six.
इथं सिक्स लिही. किती झाले सांग?
Three thirty three.
Thirty six.
Six.
Good बेटा. तर तुम्हाला अशी संख्या वाचायची आहे, three tens six unit thirty six. आलं लक्षात? परी मला याच्यातून तू ट्वेंटी सिक्स काढून ट्वेंटी फाईव्ह काढून दाखव. ट्वेंटी फाईव्ह नंबर काढून दाखव. ट्वेंटी फाईव्ह समजतात? इथे ट्वेंटी फाईव्ह लिही. Twenty five. Good. Five व्यवस्थित काढ. हां आता इथं ट्वेंटी फाईव्ह म्हणजेच टू टेन्स फाईव्ह युनिट असं काढून दाखव. हे घे ना, हे हे घे ना. टू टेन्स, टू टेन्स पाहिजेत मला. हां हां टू टेन्स.
One.
छान. आता फाईव्ह युनिट घे फाट. वन फाईव्ह युनिट पाहिजे आता. हां मोज बरं, फाईव्ह आहेत का ते?
One, two, three, four,
five. हां आता टेन्स कोणता आहे सांग. हां टेन्स किती आहेत?
twenty.
Two tens.
Two ten.
Two tens five unit.
Two ten. Five unit.
समजलं? हां चला आपण आता साचीकडे जाऊया.
Teacher.
Sachi thirty five, thirty five सांग.
First
थर्टी फाईव्ह काढून दाखव मला. घे थर्टी फाईव्ह.
Teacher. One, two, three, four.
हम्म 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 थर्टी फाईव्ह सांगितला मी. थर्टी फाईव्ह म्हणजे थ्री टेन्स आणि फाईव्ह युनिट. हां फाईव्ह युनिट घे.
One, two, three, four, five.
हम्म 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 आता थर्टी फाईव्ह लिहून दाखव. घे थर्टी Five.
Four.
Good. Five मोठा काढ थोडासा. हम्म, छान. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, या याच्यापासून आपण नंबर जे आहे ते शिकू शकतो. आलं लक्षात? हे कशाचा आहे तर हा पारस, तुम्हाला ट्वेंटी टू काढून दाखव. ट्वेंटी टू दशमान पद्धतीने आपल्याला टेन्स आणि युनिट. ट्वेंटी टू घे पटापट. हम्म हम्म
Twenty two.
हा हा घे ट्वेंटी टू काढून दाखव.
Two two.
मोठा काढ अक्षर. बरोबर, शाबास. याला म्हणतात टेन्स. याच्याबद्दल टी काढायचा बाळा. हा, याला म्हणतात युनिट. याच्याबद्दल यू काढायचा आहे तुला.
U.
हा, U means unit, T means टीला काय म्हणायचं?
Unit.
टेन्स.
Ten.
समजलं? चला आता सनईची वेळ. सनईला आपण थोडंसं कठीण देऊया. मला तू सिक्स्टी टू काढून दाखव.
Three two.
sixty two, हो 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 सिक्स्टी टू. चल घे sixty two.
Sixty.
Six sixty two लिहून दाखव पहिले.
Mm.
सिक्स्टी टू. हा, आता सिक्स्टी टू हे तुम्ही युनिट आणि टेन्समध्ये काढून दाखव मला.
Ten.
घे, युनिट किती घेशील आणि टेन्स किती घेशील? किती टेन्स आहेत?
Ten.
हा, Tense किती आहे त्याच्यात आणि युनिट किती आहे?
Two. Ten six.
हा, Very good.
Unit two.
चल काढून दाखव पटापट पटापट मांड. हृदय तुला समजलं का? हम्म हा, किती किती टेन्स आहेत हे? टेन्स किती आहेत?
Five.
One two three four five six. Six tens झाले. आता युनिट किती घेशील?
Two.
हा ठेव. हा, किती झाले आता? नंबर किती झाला?
Sixty two.
Sixty two. आता लिहून दाखव युनिट कुठे लिहिशील,
Unit
tense कुठे लिहिशील? हा बरोबर बरोबर बरोबर. हा टेन्स लिही आता. गुड गुड, शाबास. Sixty two. आता टाळ्या वाजवू आपण सनाईसाठी. छान. सिक्स्टी टूचं स्पेलिंग येईल का तुला?
sixty two.
लिहून दाखव सिक्स्टी टूचं स्पेलिंग इथं लिही.
S I X six
हम्म sixty two, six two नाही बाळा, sixty two, sixty two पाहिजे.
T W sixty
तू सिक्सच लिहिला.
six and two T W O two
हम्म सिक्स्टी पाहिजे ना. वाच बरं तू काय लिहिलं?
S I X six
पण सिक्स्टीचं स्पेलिंग पाहिजे ना आपल्याला.
sixty
हां, काय स्पेलिंग आहे सिक्स्टीचं?
S I X T Y sixty two
सांगू नका रे. हम्म हां हां आणि to लिही.
T W O two.
हम्म Good good बेटा. आता कोणाचा नंबर आहे? हृदयचा. हृदय, तू मला फोर्टी फोर काढून दाखव. हे घे फोर्टी फोर.
Forty four.
छान छान, तसं नाही करूया. हां, फोर्टी फोर काढ पटकन. फोर्टी फोर, हां छान. फोर्टी फोर लिहिता आलं? स्पेलिंग येईल का तुला लिहिता? लिहून दाखव याच्या खाली फोर्टी फोरचं स्पेलिंग.
One O
हां हम्म आर व्यवस्थित काढ ना. फोरचं स्पेलिंग लिह.
forty
हां
U O U R four.
हां छान. F O R T Y असं पाहिजे, F O U R T Y नको आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. मला काढून दाखव बरं फोर्टी फोर विचार. घे घे, तुला कांड्या किती लागतील ते घे आणि फोर्टी फोर काढून दाखव पटापट.
किती डॉग चालायचं?
फोर्टी फोर. हम्म बाकीचे बाजूला करायचे सगळे. फोर्टी किती झाले मोजभर? तू फोर ठेवले की किती ठेवले?
One, one, two, three, four.
हे मोज, हे तुकडे जास्त झाले का? काढून घे मग. हां, आता किती संख्या झाली वाच बरं.
Forty four.
Forty four, बरोबर. फोर्टी फोर मध्ये युनिट आणि टेन्स कसा लिहिशील सांग, लिहून दाखव. हां, टेन्स आणि ह्या याला काय म्हणायचं?
Unit.
Unit. Good बेटा. तर याला वाचताना फोर टेन्स फोर युनिट असं वाचायचं आहे.
Unit.
समजलं तुम्हाला? टॉपिक समजला? आणि आपली शतमान कांड्या समजल्या, ठोकडे समजले, टेन्स कसा घ्यायचा, युनिट कसा घ्यायचा आणि वाचायचं कसं, ह्याची स्पेलिंग कशी लिहायची हे तुम्हाला समजले का? तर अशा प्रकारे आपण जर विद्यार्थ्यांना छानपैकी जर ग्रुपमध्ये किंवा मग प्रत्येक प्रश्नावली समजून सांगितलं तर नक्कीच त्यांना युनिट आणि टेन्स ही संकल्पना कठीण वाटणार नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांना असं ग्रुपमध्ये जर शिकवलं तर त्यांना चांगल्या प्रकारे समजेल. धन्यवाद.